उदय सामनजी मी इथं पांढरकवड्यात सभेत आलोय लोकांची मागणी आहे इथे रोजगार नाही मिळत इथं एमआयडीसी पाहिजे जागा द्यायला तयार आहे अरे बनवा बनवी करा करावं लागते थोडी इलेक्शन मध्ये तुम्हाला फंडे करायची सवयचे इलेक्शन फंडे थोडे फंडे करतात बघा लोक आमचे भारी आहेत ना त्याला सगळं कळतंय लक्षात ठेवा अशीही बनवा बनवीचा कार्यक्रम करू नका म्हणून सांगतो काल काही गोष्टी खाले आले होते मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री महोदय आले होते आले होते बिचारे प्रचार तर करण्याचे नाहीला जास्त यावा लागतं आमदार झालाय चुकून पण सांभाळावंच लागत <laughs> आमदार मागून बोलायचा पुढे बोलायचा केविलवानी परिस्थिती होती मी काही त्याच्यावर जात नाही परंतु या सगळ्या ह्याच्यामध्ये काही गमतीदार गोष्टी आम्हाला पाहायला मिळाल्या इथं खूप चांगल्या पद्धतीने सत्यजित तांबे यांनी सांगितलंय की एम आय सी कसा करता कसे प्रयत्न केले काय लागतं पाणी कसं लागतं हे त्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने इथे सांगितलेलं आहे आता त्यांनी एमआयडीशी मंजूर केली असं सांगितलं फोन केला डायरेक्ट एम आय सी मंजूर एम आय डी सी मंजूर फार चांगलंय मग ते काल ते ऐकण्यासारखं बरं का त्यांचं अमोल खताळच्या संगमनेरला आलोय आणि त्यांची मागणी एमआयडीशी पाहिजे काय करणार तुम्ही साहेब पंधरा दिवसापूर्वी आपल्या आदेशानुसार मी संगमनेरला गेलो होतो अमोल खताळ इथे आणि तिथं आपल्या आदेशानुसार नोटिफिकेशन आता, आता दुसरी, दुसरी एक व्हिडिओ आहे का तुम्हाला खबर हॅलो हा उदय बोलतो उदय सामंतजी मी इथं पांढरकवड्यात सभेत आलोय लोकांची मागणी आहे इथे रोजगार नाही मिळत इथं एमआयडीशी पाहिजे जागा द्यायला तयार जिथ जामआयडीशी मंजूर लोक म्हटले पाणी पाहिजे आम्हाला थोडं पाणी पाहिजे ते म्हणतात धरण मंजूर लोक म्हणतात धरण कसं काय होणार नदी नाही नदी मंजूर नदीला पाणी कुठून येणार डोंगर पाहिजे डोंगर मंजूर अरे बनवा बनवी करा करावं लागते थोडी इलेक्शन मध्ये तुम्हाला फंडे करायची आहे इलेक्शन फंडे ते थोडे फंडे करतात लोक आमचे भारी आहेत ना त्याला सगळं कळतं लक्षात ठेवा अशी ही बनवा बनवीचा कार्यक्रम करू नका म्हणून सांगतो काल सगळं मंजूर होत आरक्षणाच्या मुद्द्यामध्ये मला एक गोष्ट सांगतो की तो विषय निवळ संगम करतो नाही पूर्णपणे महाराष्ट्राचा विषय प्रत्येक महाराष्ट्रामध्ये हे अशा प्रकारचे बांधकाम झालेले करायचं ठरलं तर राज्याचा निर्णय करावा लागतो आणि अनेक वेळा त्या बाबतीत निर्णयाचा प्रयत्न आमचा झालेला काही मार्ग निघाला तर आनंदाचे सत्य प्रयत्न करतो त्याच्या हाताला यश येवो माझ्या शुभेच्छा आणि पाठिंबा कायम त्यांच्या मागे